मित्रांनो, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश हे आपल्या देशाचे ग्रेट गॅम्बलर राज्य आहेत असं म्हणलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, परंतु सन दोन हजार तेवीसमध्ये गॅम्बलिंग ॲक्ट अंतर्गत नोंद झालेल्या गुन्ह्यांची संख्या ही एक लाख सत्तर हजार आहे आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा वाटा बत्तीस हजार आठशे चोवीस, मध्य प्रदेशचा वाटा सत्तावीस हजार नऊशे सत्त्याण्णव, गुजरातचा वाटा अठरा हजार दोनशे वीस, राजस्थानचा वाटा सतरा हजार सातशे त्र्याहत्तर आणि कर्नाटकचा वाटा तेरा हजार सातशे अडुसष्ट गुन्ह्यांचा आहे. त्यामुळे जुगार विरोधी कायद्याअंतर्गत नोंदवण्यात आलेल्या सन दोन हजार तेवीसच्या गुन्ह्यांमध्ये महाराष्ट्राने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. ही खचितच दुःखाची लाजिरवाणी बाब आहे. जुगारावर कायद्याने बंदी आहे. जुगार खेळू नये म्हणून लॉटरीचा पर्याय आहे. तथापि लोक अनधिकृत जुगार खेळतात आणि पोलिसांच्या तावडीत सापडतात. असं कोणी सापडू नये याची काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे. जुगाराच्या नादी लागू नका असं माझं तुम्हा सर्वांना सांगणं आहे. धन्यवाद.